लग्नाची मोठी तारीख असल्यामुळे आमच्या भावकीतील एकाच दिवशी दोन लग्न होते आणि त्यांची वेळही सारखीच होती. यामुळे माझा नवरा मला म्हणाला, नेहा, तू एका लग्नाला जा आणि मी दुसऱ्या लग्नाला जातो. आपला ड्रायव्हर आपल्या ड्रायव्हरसोबत तू कारमध्ये जा, मी दुसऱ्या लग्नाला बाईकवर जातो. असं त्या दिवशीचं नियोजन माझ्या नवऱ्याने माझा नवरा अमोल अमोल याने केलं होतं. दोन्ही लग्न आमच्या खूपच जवळची होती. यामुळे दोन्ही ठिकाणी हजेरी लावणं खूप महत्त्वाचं होतं. माझा नवरा अमोल एका प्रायव्हेट कंपनीत मॅनेजर होता. एका शहरात आमचा बंगला होता. तो मॅनेजर असल्यामुळे सतत कारमधूनच प्रवास करायचा. यामुळे त्याने एक आमच्या गावाकडील होतकरू पोरगा ड्रायव्हर म्हणून ठेवला होता. तो पोरगा दिसायला साधा आणि गरीबच होता. माझ्या नवऱ्यासमोर तो तो एकही शब्द बोलत नसे, पण बायकांना बो पाहून तो खूप बोलायचा. बाहेरगावी लग्नाला जायचं आहे म्हणून मी घरातील काम लवकर उरकली. मी बाहेर डोकावून पाहिलं तर रामू ड्रायव्हर माझी वाटच पाहत गाडी घेऊन उभा होता. माझ्या नवऱ्याने त्याला सकाळीच निरोप दिला होता. यामुळे तोही लवकर उरकून आला होता. मी नवी कोरी साडी घातली आणि माझी पर्स घेऊन मी गाडीत बसण्यासाठी आले. मी मागच्या सीटवर बसणार होती, पण तो मला पुढे बसण्याचा इशारा करत होता. गाडीचा गाडीत आम्ही दोघेच होतो हे त्यालाही माहीत होतं. काहीतरी कारण सांगायचं म्हणून तो मला म्हणाला, मालकीनबाई, पाठीमागच्या सीटवर थोडं आदळलं, यामुळे तुमच्या कमरेला झटके बसतील, यामुळे पुढच्या सीटवर माझ्या शेजारीच बसा. लग्नाला जायचे म्हणून मी थोडा मेकअप केला होता आणि घरातील नवी कोरी साडी घातली होती. पुढच्या सीटवर त्याच्या शेजारी बसल्यावर त्याचं सारं लक्ष माझ्याकडेच होतं. गेअर टाकताना तो हळूवारपणे माझ्या अंगाला स्पर्श करत असे. गरीब दिसणाऱ्या त्या पोराला अचानक असे चाळे का सुचत होते याचा विचार मी करत होते. त्याच्या मनात नेमकं काय चाललं आहे हे मला जाणून घ्यायचं होतं. यामुळे मी त्याच्याकडे थोडं दुर्लक्ष करत होती. पण काही वेळाने वाट पाहूनही त्याची सवय काय बंद झाली नाही. मी त्याला अचानक म्हणाले, रामू, मी मागच्या सीटवर बसायला जाऊ का? समोर तुला गेअर टाकताना खूपच अडचण येत आहे, यामुळे मागे बसलेलं बरं राहील. मी असं बोलल्यावर त्याचा चेहरा फार उतरून गेला होता. त्याला वाटलं आपले चाळे मालकिनीच्या लक्षात आले आहेत. यामुळे तो मला काहीच बोलला नाही. थोड्या वेळाने त्याने अंगाला स्पर्श करणं कमी केलं होतं, पण गाडीत खूपच रोमॅन्टिक गाणे सुरू केले होते. त्या गाण्याचे बोल गुणगुणत अधूनमधून तो माझ्याकडे पाहायचा आणि थोडी स्माईल करायचा. मी वयात आलेल्या पोरगा तो वयात आलेला पोरगा होता, यामुळे त्याला असले चाळे सुचत होते. आम्हाला लग्नामध्ये पोहोचायला अजून अर्धा तास लागणार होता आणि रस्ताही खूप खराब झाला होता. त्याने मला अशा रस्त्याने आणलं होतं की त्या रस्त्याने खूपच वर्दळ कमी होती. गाडी थोडी पुढे आल्यावर तो मला अचानक म्हणाला, मालकीनबाई, मी तुम्हाला एक गंमत दाखवणार आहे.
मी क्षणभर विचार केला, याच्याकडे काय गंमत असणार आहे. गावाकडून येताना त्याने माझ्यासाठी एखादी वस्तू आणली असेल असा माझा समज झाला होता. पण त्याने मला गंमत म्हणून अशी वस्तू दाखवली की ते पाहून हसावं की रडावं हे मला काहीच कळत नव्हतं. मी थोडी हसली आणि त्याला म्हणाली, असं पागलसारखं वागू नकोस. माझ्या नवऱ्याला सांगितलं तर तो तुला कामावरून काढून टाकील आणि तुझी चांगली धुलाई करील. पण माझ्या या बोलण्याकडे त्याचं अजिबात लक्ष नव्हतं. त्याला वाटलं होतं गाडीत मी एकटीच आहे, याचा फायदा आपण उचलावा आणि तारुण्यात जे मिळालं नाही ते माझ्याकडून मिळवावं असं त्याचं मन त्याला सतत सांगत असे. म्हणून तो माझ्याशी असं वागू लागला होता. त्याला कंट्रोल होत नव्हतं म्हणून त्याने गाडी एका बाजूला लावली आणि मला म्हणाला, मालकीनबाई, आपण मागच्या सीटवर जाऊ, थोडा वेळ आरामशीर बसू आणि नंतर लग्नाला जाऊ. मी म्हणाले, अरे वेड्या, लग्नाला खूप उशीर झाला आहे. तू असले चाळे बंद कर आणि गुपचूप लग्नाच्या दिशेने गाडी घे. मी असं बोलत असतानाच माझा नवरा त्याच रस्त्याने जात होता. त्यांनी थांबलेली गाडी पाहिली आणि त्याला रामूचा वेगळाच संशय आल्यामुळे त्यांनी त्याला खाली उतरवलं आणि दोन चापटा देऊन त्याला घरी बाईकवर पाठवलं. खरंच माझा नवरा आल्यामुळे मी त्याच्या तावडीतून वाचले होते हे माझ्या नवऱ्याला मी स्पष्टपणे सांगितलं नाही, पण त्याने ओळखून घेतलं होतं. तेव्हापासून रामू ड्रायव्हरला त्याने कायमचा कामावरून काढून टाकलं आणि यापुढे गाडीवर ड्रायव्हर ठेवायचाच नाही असं मला ठणकावून सांगितलं.